हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. आज हे बघा मटर पनीर बिर्याणी बनवायची आपल्याला व्हेज. चालली तयारी, धुवून ठेवल्यात, वाटाणे आणलेत हिरवे. पनीर कुठे? हे बघा पनीर इतकं आणले, आपल्याला कट करून घ्यायचं आहे आता. ती चालली तयारी बिर्याणीची. आपल्याला ही पनीर मटर पनीर बिर्याणी बनवायची. हे बघा किती आणले बघा, एक किलो इत म्हणतात, एक किलो पनीर. चला चालू आहे तयारी बिर्याणीची. मसाले पण काढलेत वाटणासाठी. हे बघा धने, कांदा, गरम मसाला म्हणजे खडा मसाला सगळा काढलाय. हे बघा सगळी तयारी करून घेतली. कांदा, लसूण, खोबरं, पुदिना आणि कोथिंबीर सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो पण टाकायचं आहे त्याच्यातच. चला तर आता घेऊ आपण तयारी करून. पाणी पण ठेवले तांदूळात टाकण्यासाठी, गरम पाणी. पनीर जरा तेलात तळून घेऊया. तेल टाकलंय खाली. चला आता बिर्याणीच तांदूळ आपण शिजत टाकणार आहे. हे बघा दालचिनी, लवंग आणि मिरी आणि तेजपत्ता हलवून घेऊ चांगलं. चला आता पाणी ओतून घेते मी. हे बघा उकळलेलं पाणी ओतून घेतलंय मी. आता आपल्याला धुवून ठेवलेले तांदूळ सोडायचे त्याच्यात. उकळलेलं पाणी येते. हे बघा तांदूळ घेते ओतून आता सगळे तांदूळ झाड. मीठ टाकायचे आपल्याला आता चवीपुरतं. अर्धा किलो तांदूळ आहेत ते, अर्धा किलो पनीर आहे, मटर आहे थोडं, कांदा, मसाले परत ह्याच्यात पडणार आहे आपले. मीठ टाकलं मी आता चवीपुरतं. आता आपल्याला ही बिर्याणीचा भात शिजून द्यायचा आहे चांगला. आता झाकण ठेवणार आहे मी याच्यावर.
उकळवलेलं पाणी होतं त्यामुळे जास्त उशीर लागणार नाही उकळायला. आता हे बघा झाकण ठेवते मी. आता चांगलं शिजून द्यायचं आपल्याला, पाच दहा मिनिटांनी बघायचं. हे बघा एव्हरेस्टचं आहे चिकन बिर्याणी आणली त्यांनी, बहुतेक भेटलं नसेल व्हेज बिर्याणी. चला चालतंय, त्याला काय होतंय, एकसारखेच असतात मसाले. तर आपण हा मसाला टाकणार आहे ग्रेव्हीत. ग्रेव्ही शिजवताना आपण हा मसाला टाकणार आहे. ही बघा ग्रेव्ही पण मस्तपैकी झाली वाटून. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, कांदा, टोमॅटो सगळ्याचंही मिक्स करून वाटून घेतली ग्रेव्ही. थोडंसं काही पण घालायचं आपल्याला, गाजर आणि तिकडं वाटाणा आहे. पनीर तळून घेतलंय मी. थोडासा कांदा पण चाललंय तळून घ्यायचं. हे बघा वरून टाकायला आपल्याला. हे बघा उकळी आली पटकन. उकळवलेलं होतं ना त्यामुळे उकळी आली. थोडंसं उघडं ठेवते मी. बघा मस्त कडक झालाय कांदा आपला. आता काढून घेणार आहे आपण. आणि ह्याच म ह्याच्यात कढईत आता तेल ओतून आपण ग्रेव्ही तयार करणार आहे, म्हणजे शिजवून घेणार आहे ग्रेव्ही. तोपर्यंत आपला व्हेज बिर्याणीचा भात शिजतोय. आता आपण ग्रेव्हीचा मसाला तळून घेणार आहे, चांगला परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. आणि त्यातच आपल्याला हा मिर्या बिर्याणी मसाला टाकायचा आहे. चांगलं परतून घ्यायचा आहे मसाला.
झाडा लागल ना त्याला.
तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला. हे बघा चांगलं परतून घ्यायचा आहे मसाला तेलात. नंतर थोडंसं आपल्याला घरचं तिखट टाकायचं आहे, त्यातच मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि बिर्याणी मसाला टाकायचा. आणि नंतर वाटाणे, गाजर वाटाणे शिजत टाकायचे त्यातच, त्या ग्रेव्हीतच, म्हणजे शिजतात चांगले तोपर्यंत.
किती टाकायचं सगळं?
बिर्याणी मसाला टाकायचा आपल्याला. बस थोडी वाटतं कसली तरी अजून. बिर्याणी मसाला टाकून घेतलाय मी.
लेवल लेवल करते.
गाजर टाकून घेतलंय मी. थोडंसंच गाजर होतं तेवढंच वापर वापरले. आता आपल्याला तिखट टाकायचंय लाल.
बघा एवढं.
घरचं तिखट टाकणार आहे आपण.
काय भक्तीचा ठेवा मज सकळांना.
दोन चमचे तिखट टाकले आपण.
आज आनंदान भेटा क्षणी क्षणी आलिंगन.
आळू भक्तीचा प्रभाव न
आता शिजण्यासाठी मी टाकले गाजर अगोदर. आता मीठ थोडंसं, मीठ पण टाकून घ्यायचं आपल्याला चवीपुरतं आहे.
बोलू का मग मी?
बघा मगाश टाकलेलं आहे भातात आपण. आता एक ग्रेव्हीला टाकायचं आहे. वाटाणे पण आपल्याला टाकून घ्यायच्यात, म्हणजे शिजत्यात ते वाटाणे ग्रेव्हीत. चला वाटाणे पण आपण टाकून घेऊ, मिक्स करून घेऊया आपण चांगले. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय आणि नंतर ग्रेव्ही शिजण्यासाठी आता आपल्याला थोडंसं ग्रेव्ही बनवायची ना, थोडंसं पाणी वाटायचं गरम. आता गरम पाणी घेऊ आपण वतून. गरम पाणी हे उकळवलेलं आहे ग्रेव्हीला. अजून थोडंसं नको, बास नाही होत, एवढीच ग्रेव्ही बनवायची. अजून आटल ग्रेव्ही आपली. अजून वाटाणा शिजायचा आहे त्याच्यात, पनीर शिजायचं आहे. आता पनीर पण आपण टाकून घेणार आहे त्याच्यातच. पनीर पण सोडणार आहे या ग्रेव्हीतच, म्हणजे शिजून निघतंय वाटाणा पनीर. मग नुसतं बघ फक्त नंतर मिक्स करायचं आपल्याला त्या बिर्याणीच्या भातात.
कशाला वळतोय?
पनीर पण तळून घेतलंय मी, मिक्स करून घ्यायचं आता आपल्याला ती पण. आणि थोडंसं आता शिजून द्यायचं या ग्रेव्हीतच ती. मटर पनीर बिर्याणी आहे आज. हो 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 कलांतय. मटर पनीरची ग्रेव्ही बनवली मसाला बिसाला वाटून.
नाही यश्या.
आता ही आपल्याला बिर्याणीच्या भातात मिक्स करायचे आणि ही कांदा झाली मग आपली बिर्याणी तयार.
का मोकळा?
थोड्या वेळ आता ही आपल्याला शिजून द्यायचे. हे बघा बिर्याणीचा भात चांगला शिजलाय आता आपला. हे बघा थोडासा कलर टाकणार आहे आपण लाल. तळलेला कांदा टाकायचा आपल्याला. हे बघा हे बघा ग्रेव्ही मसाला बनवलाय, मटर पनीर, गाजर. आता आपल्याला मिक्स करायचं आहे त्याच्यात.
हे बघा, असं मिक्स करायचंय.
आई.
चला व्हेज बिर्याणी आपली मटर पनीरची तयार आहे आता मस्तपैकी. या खायला. ग्रेव्ही बिवी सगळं मिक्स केलंय, एकदम घट्ट केली ती ग्रेव्ही.
अजून एक कर, अजून एक कर, अजून एक, अजून एक नाही
या खायला. मस्तपैकी तयार आहे आपली
येतच.
मटर पनीरची बिर्याणी. या खायला.
ये पाच आले पाच आहे ना तर.
हे बघा,
किड्याचा वास आला का?
या खायला. चला तर आता खाण्यासाठी तयार आहे आपली मटर पनीर बिर्याणी. मस्त केली, या खायला. हे बघा, थोडासा कलर पण टाकलेला आहे. चला या खायला. तयार आहे आता आपली व्हेज बिर्याणी.